ओबीसी आरक्षण संपदा हाके यांच्या समर्थनाबद्दल काय सांगा?
माझं नाव अनिल मारुती लोहार, महाबळेश्वर तालुका ओबीसी संघटना अध्यक्ष, सातारा जिल्हा ओबीसी संघटना भरतरावजी लोकरे साहेब यांच्या अध्यक्षतेखाली आज आंतरवाली सराटी आणि वडीगोद्री येथे माननीय प्राध्यापक लक्ष्मणरावजी हाके साहेब, नवनाथ वाघमारे साहेब आणि भरत ससाने यांना समर्थन देण्यासाठी मी आज पश्चिम महाराष्ट्र सातारा जिल्ह्यातून उपोषणाला माझे सहकारी बबनराव झोरे आणि मी आज उपोषणाला बसत आहे. उपोषणाचा मूळ मुद्दा जो आज आंतरवाली सराटीतून उपस्थित झाला की जे सगळे सोयऱ्याचा अध्यादेश जे सरकारनं काढण्याची जी अतिघाई चालू केलेली आहे तो अध्यादेश काढण्यात येऊ नये, हा पहिला मुद्दा. आणि ह्याच्या आधीचा जे 57 लाख कुणबी नोंदणी ज्या केलेल्या आहेत त्या ताबडतोब रद्द कराव्या, निजामशाहीच्या ज्या कुणबी नोंदी आहेत त्या रद्द कराव्या. या रद्द करण्यासाठी आणि आमची जातनिहाय जनगणना ताबडतोब सरकारनं करावी ह्या कारणास्तव आणि हे घडाव हे सरकारनं आम्हाला करून द्यावं म्हणून आम्ही सरकारशी भांडण्यासाठी आज उपोषणाला बसत आहोत.
लक्ष्मण हाके यांचं बऱ्याच दिवसापासून ओबीसीचं आरक्षण मराठ्यांना बी ओबीसीतून आरक्षण पाहिजे त्या धरून गेल्या पाहिजे, त्याबद्दल काय बोलाल?
आमचं मूळ मुद्दा तर मराठा समाजाशी भांडण अजिबात नाही. आमचं भांडण आहे ते सरकारशी आहे. कारण SWRमध्ये जे मराठा आरक्षण होतं त्याच्यातून त्यांना चांगल्यापैकी सवलती मिळत होत्या. आज आमच्या 370 जाती, 370 जातीमध्ये जर आज मराठा कुणबी म्हणून जर नोंदणी केल्या तर मुळातच आम्हाला मिळेना आणि त्याच्यातून जर आम्ही मराठी आमच्या मराठा समाज बांधवाला द्यायचं म्हटलं तर आम्हालाच मिळत नाही तर त्यांना आम्ही कुठून देणार? सरकारनं त्यांना योग्य त्या रीतीनं त्यांचं आरक्षण जे आहे SWRमध्ये तेच पुन्हा त्यांना पुनर्जीवित करावं आणि त्याच्यातून त्यांना द्यावं. आमच्यात आणून विनाकारण मुळात आम्ही 370 त्याच्यात जर हे आणून बसवले 57 लाख 58 लाख जे काय बसवले जातील आम्हालाच मिळणार तर त्यांना कुठून मिळणार आहे?